नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार सुरू झालेले आहेत, तर देवीला साडी कशी शिवायची आणि तेही कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाई महालक्ष्मीसारखी कशी शिवायची, तर चला पडदेशी बघूया. तर इथं मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर हिची उंची आहे सात इंच आणि ही रुंदी आहे टोटली छत्तीस इंच, म्हणजे टोटली असं छत्तीस इंच आहे आणि असं उंची आहे ते सात इंच आहे. हे दोन नॉड करण्यासाठी घेतलेलं आहे आणि हात देवीला पदर म्हटलं तरी चालेल, वरती तुमच्या नारळाच्या रुंदीनं उंचीने घेतलं तरी चालेल. हे साडेचार आहे रुंदी आणि पूर्ण लांबी आहे एकोणीस इंच असं. आणि हा मध्ये जो पट्टा जो लावायला केलेला आहे तो तुम्ही पाहू शकताय, हा चार इंच आहे उंचीला आणि रुंदीला अडीच इंच आहे. तर अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे. हा एक पाठीमागं पीस लावायला घेतलेला आहे आणि हा आपल्याला ड्राफ्ट पाहिजे आहे का, तर हा ड्राफ्ट ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा असा काढायचा आहे. असं तुमच्या लक्षात आलं असेल की हे असं थोडंसं थोडं थोडंसं सोडायचं आहे का, तर ह्याच्यावरती आपण पहिल्यांदा शिवून घ्यायचं, पुन्हा नंतर मेन कपडा लावायचा, म्हणजे अगदी फिनिशिंग एक नंबर येते. तर अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे कागदाचं एक्स्ट्रा आणि हे नॉड वगैरे करण्यासाठी हे पाठीमागं लावण्यासाठी. तर हे अशा पद्धतीने माझं हे सगळं इथं कटिंग झालेलं आहे. आणि ह्याला काय केलेलं आहे मी इथं असं फोल्ड करून प्रेस करून घेतले का, तर आपल्याला शिवायला अगदी छान पद्धतीने येतं म्हणून हे प्रेस करून घेतले. आणि ह्याची आपल्याला साडी शिवायची आणि हे डोक्यावर पदर. तर आता साडी शिवायची जर झालं तर तुमचा प्रॉब्लेम काय होतो की उंची किती घ्यायची आणि रुंदी किती घ्यायची. तर उंची तुमची ज्या वेळेला आपण जी कलश स्थापन करतो किंवा जी आपली कळशी आहे तर त्या कळशीची जी हाईट आहे जिथपर्यंत आपल्याला पाहिजे आहे तेवढी अशी हाईट घ्यायची बरोबर मोजून पाटापर्यंत आपल्याला किती हवी आहे तेवढी, तर तेवढी उंची घ्यायची आहे. आणि रुंदी काय तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची, पूर्ण असा राऊंड साईडनं झाला पाहिजे आणि अगदी प्लेट्स वगैरे व्यवस्थित आलं पाहिजे, तर त्याच्यासाठी रुंदी जास्त घ्यायची. किंवा तुम्ही असा जेवढा राऊंड पाहिजे ना तेवढा असा राऊंडमध्ये टेप टाकून जरी बघितलं असं तरी सुद्धा चालते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल आणि त्याच्यापेक्षा एक दोन चार इंच एक्स्ट्रा पकडायचं म्हणजे बरोबर तुमचं माप निघून जाईल. तर माप कसं काढायचं हे तुम्हाला सांगितले. तर चला आता शिवायची कशी बघूया. तर आता पहिल्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण याला लेस लावली तरी सुद्धा चालते, नाही लेस लावायची जर झाली तरी सुद्धा आहे असं तुम्ही साईडनं काट मारून घेतले असेल तरी सुद्धा चालतील. आता मी इथं काही लेस लावत बसत नाहीये का, तर मुखवटा घातल्यानंतर ह्याला काही लेस लावलेलं एवढं काही दिसून येत नाहीये, त्यामुळं आपण आहे असंच आपण याला शिवायचं आहे आता फोल्ड करून. तर याला बारीक फोल्ड करायचं आणि शिवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मुखवटा नसेल तर तुम्ही याला लेस लावले असेल तरी सुद्धा चालेल, म्हणजे दिसायला अगदी छान दिसेल.
असे धागे वगैरे कुठं असतील तर ते काढून टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने फिनिश करायचं. हे आता आपल्याला झालं आता असं डोक्यात इथं पूर्ण तुम्ही लेस लावली सर तरी सुद्धा चालतंय, दिसायला खूप छान दिसते. कारण मुखवटा जर देवीचा असेल तुमचा कलशाला हे करायला तर काही गरज नाही लेस लावण्याची, तर तुम्ही तुमचं शेवटी चॉईस आहे लावायची का नाही लावायची, मी तर काही लावणार नाहीये. तर चला हे आता आपल्या डोक्यावर घालायचं तर तयार झालेलं आहे. तर तशाच पद्धतीने आपण इथं नॉट पण तयार करून घेऊया. नॉट काय तुमच्या कलशाचा किती घेर आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही नॉट तयार करून घेऊ शकता. आणि तो टेपनं असा गोल मोजायचा म्हणजे लक्षात येतं की नेमकं काय करायचं आहे ते. तर माझ्या मते मला वाटते माझ्या कळशीला एवढं बास होईल, काही माप घ्यायची पण काही गरज नाही. मला वाटलं थोडंसं कमी पडेल म्हणून मी थोडीशी मोठ दोन घेतलं होतं कटिंग करून, तर मला हे दोन बास होतील का तर एवढाच कळशीचा घेर आहे, जास्त मोठा नसतोय, त्यामुळे याला मी कट करून असं दोन तुकडे करून घेते. हे तर राहून देत आपण त्याला. तर आता हे दोन आपले शिवून पण झालेलं आहे. तर आता हे मेन कपडा आहे ह्याच्यावर हे करायचं, नंतर काम करायचं आहे, हे आपण साईडला ठेवूया. आणि हा जो कागद आहे तर आता इथं घडी घालून अशी घ्यायची म्हणजे आपल्याला सेंटर पॉईंट बरोबर कळतोय. ही घडी घालून घेतली की सेंटर पॉईंट आपल्याला समजला की आपण काय करायचं, सेंटरपासून इकडं सुरू करू शकता किंवा इकडून सुरू करू शकता, कसं आहे तुमच्या पद्धतीनं, जसं तुम्हाला शिवायला येतं तसं तुमच्या पद्धतीनं करू शकताय. तर चला ह्याच्यावर आता आपण प्लेट्स टाकून घेऊया. तर प्लेट्स टाकताना काय करायचंय, इकडून इकडे टाकायचे तर इकडे इकडे टाकायचं म्हणजे सेंटरला बरोबर, म्हणजे दिसायला छान दिसते. तुम्ही एका साईडनं जरी टाकलं असेल तरी सुद्धा चालतंय, परंतु दिसायला छान आणि सुंदर दिसतील इकडून इकडं आणि इकडून इकडं. तर चला टाकूया ह्याच्यावरती प्लेट्स आपण. तर प्लेट्स टाकताना काय करायचं, सरळ असा कागद पकडायचा आहे आणि इथून तुम्ही प्लेट्स टाकत जायचं आहे. नंतर कागद तुम्ही काढून टाकला तर चालेल, म्हणजे आपल्याला काय होईल ऍडजस्ट आपल्याला अगदी व्यवस्थित आपल्याला आकार मिळून जाईल आणि सेंटर पॉईंटला आपल्या प्लेट्स व्यवस्थित येईल. ह्याच्यासाठी अशा पद्धतीने शिवायचं आहे. काय करायचंय, इथून इकडं अर्धा ते एक इंच प्लेट्स आत घ्यायच्यात, म्हणजे वरून आपल्याला कपडा लावताना बरोबर आहे. आपण मगाशी थोडंसं सोडलं होतं तर ते सोडलेलं आणि अजून थोडंसं असं अर्धा ते एक इंचावर ताज आतल्या बाजूला आपण लावून घ्यायचे आहेत. अशा सगळ्या प्लेट इथं ऍडजस्ट करायचे आहेत.
तुम्हाला जाड बारीक किती पाहिजे तेवढ्या हिशोबाने तुम्ही करायचं, कारण शक्यतो उंची आणि रुंदी किती आहे त्या हिशोबानेच जरासं प्लेट ॲडजस्ट करा, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. खूप मोठे प्लेट्स टाकला तरी सुद्धा ते काही चांगलं दिसत नाही आणि खूप बारीकही चांगलं दिसत नाही. त्यामुळं तर आपला जेवढा आपला कपडा इथं होता तर तेवढा सगळा इथं आपला संपलेला आहे, पाहू शकते. आता अगदी व्यवस्थित झालं ना. आणि आपण याला आता काय करायचं, प्रेस केलं की अगदी व्यवस्थित बसतं असं. हा असा आकार मेन म्हणजे जुळला पाहिजे आणि हा असा झाला पाहिजे, म्हणजे ह्या चुन्या इथं येतात आणि बरोबर हा असा आकार होऊन जातो. आणि याच्यावरती मी आता पाठीमागे हे लावलं आपला कागद, हा काढून टाकायचा आहे. हा तर कागद काढून टाकायचं तर काय करायचं, आत्ता टाकायचं नाही, आधी हा आतल्या साईडला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती दुसरा कापड लावून घ्यायचा आणि पुन्हा नंतर ना त्या साईडनं काढायचं. तर ते कसं दाखवते आता याला आहे आपण साईडनं काट मारून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीनं. आणि हे उलटी बाजू आहे ते म्हणजे पाठीमागल्या बाजूनं सुद्धा फिनिशिंग खूप छान येईल. तर हे अशा पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. आणि शिवून घेताना काळजी घ्यायची की ह्या प्लेट्स जशा आहेत तशाच ह्या पाठीमागल्या साईडनं सुद्धा ठेवायच्यात, म्हणजे पुढच्या साईडला पण ते अगदी व्यवस्थित येतील. त्यामुळे हे जरासं थोडंसं काळजीपूर्वक काम करायचं, म्हणजे प्लेट्स वगैरे सगळ्या व्यवस्थित आल्या पाहिजेत. तर मशीनचा धागा थोडासा हलका असल्यामुळं थोडी गडबड व्हायला लागल्या, धागा सारखाच हे व्हायला लागलाय. तर ते आता कात्रीनंच कट करते का तर <laughs> मशीननं काय व्हायला लागले धागा. तर तुम्ही पाहू शकता किती छान फिनिशिंग आले. आता हे पुढच्या बाजून असं झालं. आता इथं काय करायचं, ह्याच्यातनं हा कागद असा काढून टाकायचा, म्हणजे आपल्या प्लेट्स वगैरे इकडं तिकडं होत नाहीत आणि अगदी छान पद्धतीने शिवता येतात आणि अगदी व्यवस्थित सेट होतं. आपण काय करतो, आधीच काढून टाकतो आणि असं काम करायला जातो, मग आपल्याला जसा पाहिजे तसा आकार कधी येत नाही. तर अशा पद्धतीने कागद काढून टाकायचा आहे. आता हे पुन्हा इस्त्री केल्यानंतर हे जे वरती होते ना ते आपण असं ज्यावेळेला इस्त्री करू त्यावेळेला हे अशा पद्धतीनं असं होऊन जातंय.
तर आता हा आपला मेन कपडा आहे, तर आपला इथं सेंटर आहे, तर ह्या सेंटरला बरोबर असा आहे सेंटर ह्या मॅच करायचा आहे आणि हे कपडा इकडे वरती निघाला तर हा थोडासा असा करायचा, ऍडजस्ट करायचा, हा असा इथूनच शिवायला चालू करायचं, म्हणजे अगदी बरोबर होते. तुम्हाला सेंटर जर चुकू नये असं वाटत असेल तर तुम्ही इथं पिन सुद्धा लावून घेऊ शकताय, म्हणजे तुमचा सेंटर पॉईंट अजिबात हलणार नाही. तुम्ही एक पिन लावून घ्या किंवा दोन पिन लावून घ्या, तुमच्या ह्याच्यानं कसंही करू शकता. तर आता इथं सुरुवात करायची आणि ह्या प्लेट आता पुढची बाजू आहे, तर अगदी व्यवस्थित ह्या प्लेट जशा आहेत तशाच इथं शिवताना व्यवस्थित आल्या पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. पाहू शकता असं ते पिन काढून घ्यायची. तर किती छान आणि सुंदर असा गोल तयार झाला बघा. आणि ह्याला ज्या वेळेला आपण प्रेस करू त्याच वेळेला छान दिसणार आहे. आता इथं आपण काय करायचं आहे, आपण वरती आपण मगाशी पट्टी ठेवली होती, तर ही पट्टी आहे तिथं लावून घेऊया आपण. तर लावताना काय करायचे, इथून थोडंसं इकडे शिल्लक राखायचं आहे. आता काय करायचं आहे, पूर्णपणे फोल्ड मारायचा, इकडे पुढल्या साईडला गोड दिसेल असं नाही करायचं, अशा पद्धतीनं. आणि पूर्ण हा फोल्ड पाठीमागं घालवायचा आहे असा, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसेल असं. तुम्ही इथं हात शिलाई सुद्धा घालू शकता किंवा टिप सुद्धा मारू शकताय. तर मी इथं काय करणार आहे, टिप मारून घेते. अगदी फिनिशिंग सगळीकडनं चांगलं आलं पाहिजे, कुठंही धागे दोरे वगैरे असं दिसले नाही पाहिजेत. अशा पद्धतीनं आपण फिनिशिंग द्यायचं, म्हणजे आपलं काम सुद्धा दिसायला अगदी छान दिसतं आणि सुपेरियर दिसतं. तर तुम्ही तुम्ही पाठीमागल्या बाजूने सुद्धा शिवू शकता, तुम्हाला जसं सोपं पडते तसं. मला आहे थोडंसं प्रॅक्टिस की कपडा सुटणार नाही मशीन घालून, हे जी गॅरंटी आहे, त्यामुळं थोडं असं करते. असे दोरे वगैरे कुठं निघालेले असतील कपड्याचे तर ते ते कट करून टाकायचं.
आता तुम्ही बघू शकताय फक्त एक काटामुळेच ही साईड उलटी दिसते, नाहीतर इकडून सुद्धा किती छान फिनिशिंग आहे आणि इकडून सुद्धा किती. आणि इथं आपल्याला काय करायचं, दोरी लावायचे. आपण ज्या मगाशी कट केलेल्या आहेत त्या ह्या दोन त्या इथं लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला बांधायला बरं पडेल. तर लावताना काय करायचं, अशा लावायच्या, अशा लावायच्या नाहीत, अशा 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 लावायच्या, का तर आपण गोल गळ्याला कळशीला बांधणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं ह्या लावून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्ही असं लावू शकता. तर पाहू शकता अगदी ह्या हे ज्या आहेत त्या अशा गोल आपल्या जाणार आहेत, आपल्या आपण जे बांधणार आहे ते कळशाला असं अशा पद्धतीनं. हे इकडे जास्त लावायचं नाही ह्या साईडला, नाहीतर काय होईल, तुम्ही कळशीचं गळा आहे तसं असं होऊन जाईल. हे असं राहिलं पाहिजे कळश, आपण ज्या वेळेला कळशाला ज्या वेळेला साडी नेसतो त्यावेळेला, म्हणून अगदी हे तुमचं जे आहे ह्याच्या बिलकुल असं अर्धा अर्धा इंच इथं लावायचं, म्हणजे बरोबर असं थोडासा राऊंड झाला तर हे असं राहतं, म्हणजे साडी अगदी अशी दिसायला अशी व्यवस्थित दिसते. तर आता ह्याला इस्त्री करून वगैरे मी तुम्हाला आता फिनिशिंग दाखवते याचं किती छान होते. अशा पद्धतीने तुम्ही साडी तयार करायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाहीये. तर अशा पद्धतीने साडी अगदी पाचच मिनिटात साडी तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. याचे धागे वगैरे कुठं आहेत तर ते असे, आणि इथं तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही इथं लेस सुद्धा लावू शकता. तर चला माझ्याकडे लेस असेल तर मी तो तुम्हाला लेस सुद्धा लावून दाखवते. तर ह्या दोन लेस आहेत इथं आपल्याकडं, तर तुम्ही पाहू शकता. तर हे लेस आता लावताना अशी करून एकच हे करून लावली सा तरी सुद्धा ते दिसायला छान दिसणार आहे, किंवा ही अशा पद्धतीची लेस आहे ती अशी, म्हणजे आपल्याला कसं होईल, देवीला जास्त गळ्यात दागिना वगैरे घालायची सुद्धा काही गरज नाहीये. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हे असं दिसेल एकंदर. तर तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही ते करा. तर मी आता इथं बारीक लावून घेत आहे ही लेस. तर हे अशा पद्धतीनं मला बारीक आवडली म्हणून मी तर मी बारीक लावलं, तुम्हाला कशी आवडते तशी केली तरी सुद्धा चालेल. आता ही बारीक जी लावलेली आहे त्याच्या साईडनं तुम्ही हे अशी सुद्धा लेस अजून लावली तर चालेल. हे असे म्हणजे जे देवीच्या दा गळ्यामध्ये जे दागिने आहेत आपले कोल्हापुरी सास किंवा काय, तर त्या पद्धतीने हे असं दिसायला छान आणि सुंदर दिसेल.
अशा पद्धतीने. तर ही पूर्णपणे स्टिच करून घेतली तरी चालते किंवा फक्त इथं इथं स्टिच केली तरी चालते. तर चला पूर्ण आपली साडी शिवून झालेली आहे. ह्याला इस्त्री करून तुम्हाला लास्ट फिनिशिंग दाखवते. व्हिडिओ आवडले असेल की लाईक करायचा, रिटर्न सांगते. तर फायनली बघा किती छान लुक येतोय आणि अगदी अशी साडी इकडे इकडे पडत सुद्धा नाही, तुम्ही बघू शकता. अगदी मी अशी ह्याच्यामध्ये पकडले तर किती छान अगदी बसते. म्हणजे तुम्ही असं क ज्या वेळेला कळशीला ज्या वेळेला असं हे कराल तर असं नाही होणार की साडी इकडे इकडे पडले. अगदी छान आणि सुंदर पद्धतीने अशी साडी बसते. तर अशी तुम्ही शिवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की अगदी सोपी पद्धत सांगितली का नाही साडी शिवायची. तर किती छान अशी दिसते बघा सुरेख. तर आवडली तर नक्की लाईक करायचं आहे. हे आहे तरी पूर्णपणे आता मी कलशाला सुद्धा जर माझ्याकडं जर जर वेळ मिळाला तर.